हा लाल मिरच्यांचा ठेचा आहे. किती सुंदर याचं टेक्स्चर आलेलं आहे बघा. पाहता क्षणी आपल्याला तोंडाला पाणी सुटेल असा हा लाल मिरच्यांचा ठेचा अगदी 4-5 मिनिटांमध्ये तयार होतो आणि तुम्ही याला 2-3 महिने आरामात फ्रीजमध्ये स्टोअर करून खाऊ शकता. जेवताना तोंडी लावायला खूप छान लागतो. आंब्याचं लोणचं वगैरे नसेल तर मग अशा प्रकारचा लाल मिरचीचा ठेचा तुम्ही बनवून ठेवू शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता. तर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी Pushpa's Kitchen मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया आपण लाल मिरच्यांचा ठेचा. तर सर्वप्रथम इथे 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. एकदम लाल चुटूक आहेत, पण कॅमेऱ्यामध्ये याचा कलर थोडासा गुलाबीसर दिसत आहे, नाहीतर खूप छान अशा लाल चुटूक मिरच्या आहेत ह्या. तर यांचं आता मी संपूर्ण मिरच्यांचं देठ आहे ते काढून घेत आहे. मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि पूर्ण पाणी याचं काढून घेतलेलं होतं. छान अशा निथळत ठेवल्या होत्या. आणि लसूण घेतला आहे चांगला, 2 गाठ लसूण शिलून घेतलेला आहे. आणि आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि लसूण आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या चांगल्या अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. खूप जास्त अशा फ्राय करायच्या नाही, अगदी 1-2 मिनिट फ्राय करायचे आहे. आणि थोडंसं फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरा घालायचा आहे 1 चमचा आणि तोसुद्धा भाजून घ्यायचा आहे. जिरा नंतर घातल्यामुळे काय होते, जळणार नाही जिरा, नाहीतर सुरुवातीला घातला तर जळून जाईल. आणि थोडीशी मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे आणि हे सुद्धा 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं परतल्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. छान अशी म्हणजे मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि सोबतच इथे मी संध्या मीठ घातलेलं आहे, तुम्ही साधं मीठसुद्धा घालू शकता. तर याला चांगलं असं फिरवून घेतलेलं आहे मी मस्त बारीक असं. हे बघा, अगदी मीठ टाकल्यामुळे काय होते, लवकरच बारीक होते मिरची, त्याच्यामुळे मीठ वाटतानाच घालून घ्यायचं आहे. आता ज्या कढईमध्ये मी मिरच्या भाजल्या होत्या त्याच कढईमध्ये थोडंसं जास्त तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर इथे आपल्याला हा जो ठेचा आहे तो टाकून घ्यायचा आहे वाटलेला आणि याला चांगलं होऊ द्यायचं आहे. कमीत कमी 5 मिनिट याला होऊ द्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे म्हणजेच याला. आणि तेल जर थोडं आपल्याला कमी वाटत असेल तर मग तुम्ही नंतरसुद्धा टाकू शकता. आणि इथे मी 1.5 लिंबाचा रस घेतलेला आहे, तुम्ही 2 लिंबाचा रससुद्धा घालू शकता, पण 1 ते 1.5 लिंबाचा रस आरामात होतो. म्हणजे लिंबाचा रस घातल्याने काय होते, जर मिरची खूप जास्त तिखट असेल तर त्याचा तिखटपणा कमी होतो आणि हे जे मिरच्या ठेचा आहे टिकाऊसुद्धा होतो. तर मला थोडंसं इथे तेल कमी वाटत होतं म्हणून मी पुन्हा थोडंसं तेल गरम करून याच्यामध्ये सोडलेलं आहे. थोडीशी मोहरी घालून याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, कारण मग बरणीमध्ये भरल्यानंतर आपल्याला तेल थोडंसं वरती आलं पाहिजे याचा तेलाचा तवंग, तरच हा ठेचा आहे तो आरामात छान टिकतो आणि खराब होत नाही. तर म्हणून थोडंसं तेल आपल्याला इथे जास्त घालायचं आहे.
तर अशा प्रकारे अगदी झटपट आपला हा मिरचीचा ठेचा आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्ही हा ठेचा जो आहे छान असा मस्त थंड करून घ्यायचा, शिजू द्यायचा याला फक्त 5 ते 7 मिनटात आरामात शिजून जातो हा ठेचा. आणि गॅस बंद करून मस्त थंडगार होऊ द्यायचा आहे आणि नंतर आरामात याला काचेच्या बरणीमध्ये मस्त असं भरून घ्यायचं आहे. आणि याला तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं तर आरामात 2-3 महिने खाऊ शकता. असं काचेच्या बरणीमध्ये छान असं भरून घ्यायचं आहे. मस्त असं हे दाटसर झालेलं आहे आपली हा जो ठेचा आहे तो, आणि खायला पण खूपच छान लागतो. कधी भाकरीसोबत वगैरे सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा मग तोंडी लावायला जेवणासोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ नसेल आवडला तर डिसलाईकसुद्धा करू शकता. तर पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.